प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पक्ष फोडाफोडीच्या राजकारणाची जबरदस्त किंमत भाजपला निवडणुकीमध्ये चुकवावी लागू शकते या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये narendra modi यांच्यासमोर आणि भारतीय जनता पक्षासमोर पहिल्यांदाच एक कडवं आव्हान उभं राहिलेलं आहे. ही निवडणूक विरोधी पक्ष लढण्यापेक्षा विरोधी पक्षांच्या बाजूनं जनता ही निवडणूक लढत असल्याचं दिसत आहे. ज्या पद्धतीनं narendra modi यांच्या सरकारच्या विरोधात महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये रोष पाहायला मिळत आहे आणि विशेष करून शेतकरी वर्ग, तरुण वर्ग हा narendra modi यांच्या सरकारवरती आणि एकंदरीत narendra modi यांच्या नेतृत्वावरती चांगल्या पद्धतीनंच नाराज असल्याचं दिसून येत आहे. आणि या नाराजगीची जबरदस्त किंमत या निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रामध्ये चुकवावी लागू शकते. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 48 जागा आहेत. या 48 पैकी 45 पेक्षा अधिक जागा जिंकण्याचं टार्गेट भाजपनं ठेवलेलं आहे. परंतु विरोधी पक्षांचं आव्हान आणि विरोधी पक्षाला मिळणारी जनतेची साथ, त्याचबरोबर सामान्य जनतेमध्ये केंद्र सरकारच्या विरोधात असो अथवा राज्य सरकारच्या विरोधात असणारा रोष, यामुळे कुठंतरी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची राजकीय गणिते पूर्णपणे बिघडताना दिसून येत आहेत. आणि याच कारणामुळे जास्तीत जास्त जागा भारतीय जनता पक्ष जिंकेल किंवा महायुती जिंकेल याची तजवीज खुद्द narendra modi यांना करावी लागत आहे. आणि यामुळे गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये narendra modi सातत्याने महाराष्ट्राचा राजकीय दौरा करत आहेत. वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये narendra modi यांच्या सभा होत आहेत. अर्थातच या सभा होण्यापाठीमागचं महत्त्वाचं कारण म्हणजे narendra modi यांना सुद्धा कळालेलं आहे की महाराष्ट्रात त्यांच्या सरकारविषयी आणि भारतीय जनता पक्षाविषयी नाराजगीची भावना आहे आणि विशेष करून ग्रामीण भागामध्ये. मागच्या निवडणुकीत भाजप शिवसेना युतीला महाराष्ट्रात 41 जागा मिळाल्या आणि 51% मते मिळाली. यावेळी भाजपच्या समोर uddhav thackeray यांची शिवसेना, sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस यांनी चांगलंच आव्हान उभं केलेलं आहे. पहिल्या दोन टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला आघाडी मिळताना दिसून येत आहे, तर भारतीय जनता पक्ष हा पिछाडीवरती गेल्याचा दिसून येत आहे. मागील 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यावेळी महाराष्ट्रामध्ये मतदानाची टक्केवारी कमी झालेली आहे आणि मतदानाची टक्केवारी कमी झालेली असल्यामुळं त्याचा जबरदस्त फटका भाजपला बसू शकतो अशा प्रकारचा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून वर्तवला जात आहे. भारतीय जनता पक्षाविषयी महाराष्ट्राच्या जनतेमध्ये नाराजगी होण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या पद्धतीनं सत्ता टिकवण्यासाठी आणि सत्तेमध्ये आपणच राहावे यासाठी भारतीय जनता पक्षाकडून जे सत्तेचे राजकीय प्रयोग केले गेले, म्हणजेच विरोधी पक्षांना ज्या पद्धतीनं नामोहरम करण्यासाठी, त्याचबरोबर विरोधी पक्ष फोडण्याचं काम गेल्या 2.5 वर्षात भारतीय जनता पक्षाकडून ज्या पद्धतीनं केलं गेलं, त्यामुळे कुठेतरी या कृतीमुळं महाराष्ट्रातील सामान्य जनता भारतीय जनता पक्षावरती नाराज दिसत आहे आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार वर्गही यामुळं भारतीय जनता पक्षावरती नाराज दिसत आहे. एका बाजूला भारतीय जनता पक्षाकडून आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडूनच विरोधी पक्षातील ajit pawar असतील, eknath shinde असतील, छगन भुजबळ असतील इत्यादी महत्त्वाच्या नेत्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि त्याच नेत्यांना आज भारतीय जनता पक्षाने सत्तेबरोबर म्हणजे सत्तेमध्ये आपल्याबरोबर घेतलेलं आहे. एका बाजूला भारतीय जनता पक्षाचा भ्रष्टाचाराच्या विरोधातला लढा आणि दुसऱ्या बाजूला ज्यांच्यावरती भारतीय जनता पक्षानेच भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांनाच आपल्याबरोबर घेण्याची भारतीय जनता पक्षाची खेळी, यामुळं भारतीय जनता पक्षाचं सत्ता मिळवण्यासाठी जे काही डावपेच चालू आहेत किंवा डावपेच खेळले जात आहेत, यामुळे कुठेतरी या डावपेचांवरती किंवा या खेळीवरती महाराष्ट्रातील जनता नाराज दिसत आहे. पक्ष फोडण्याच्या या नादात आपण सामान्य लोकांच्या प्रश्नांकडं दुर्लक्ष करतोय का? लोकांच्या अडीअडचणी सोडवणं हे सरकारचं प्रथम कर्तव्य असतं, परंतु सध्या सरकार लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यापेक्षा आपल्याकडं सत्ता कशी राहील याची तजवीज करताना दिसतंय. म्हणजे एक प्रकारे भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रातील जनतेला गृहीत धरतोय. हे गृहीत धरणंच जनतेला आवडत नाही.
ज्या पद्धतीनं पक्ष फोडले जात आहेत आणि नेते एका पक्षातून दुसऱ्या पक्षात ज्या पद्धतीनं प्रवेश करत आहेत, त्यामुळे कुठेतरी नीतिमत्ता, विचारधारा याला राजकारणामध्ये पूर्णपणे तिलांजली दिली जात आहे आणि हे महाराष्ट्राच्या जनतेला पसंत होताना दिसत नाही. त्यामुळेच कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये एक जबरदस्त नाराजगी दिसून येत आहे आणि विशेष करून ती ग्रामीण भागामध्ये. ग्रामीण भागातील सामान्य जनतेच्या प्रतिक्रिया पाहायला गेलं तर ज्या पद्धतीच्या पक्ष फोडाफोडी होत आहेत, नेते एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जात आहेत, त्या या घटना घडामोडींवरती बोलक्या शब्दात लोक व्यक्त होत आहेत. राजकीय नेत्यांवरती आणि राजकीय पक्षांवरती कसा विश्वास ठेवायचा अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया या जनतेमधून येत आहेत. सध्या महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, दुष्काळाची समस्या, त्याचबरोबर युवकांचे प्रश्न, पेट्रोल डिझेलच्या वाढत्या किमती यामुळं शेतकरी हा अडचणीमध्ये सापडल्याचा दिसत आहे. युवा वर्गाला रोजगार मिळत नसल्यामुळं हा तरुण वर्ग सुद्धा सत्ताधाऱ्यांवरती नाराज आहे आणि ही नाराजगी आता उघड स्वरूपात दिसत आहे. मागील दोन निवडणुकांमध्ये महाराष्ट्राने आणि संपूर्ण देशाने narendra modi यांना साथ दिली, परंतु यावेळच्या निवडणुकीमध्ये narendra modi यांच्या बाजूनं महाराष्ट्रामध्ये जनमत दिसण्याऐवजी narendra modi यांच्या विरोधातच नाराजगी दिसून येत आहे आणि तशा प्रकारच्या बोलक्या प्रतिक्रिया सामान्य जनतेमधून येताना दिसत आहेत. म्हणजेच narendra modi यांनी आपल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील जनतेला जी आश्वासने दिली होती ती आश्वासने पूर्ण करण्यात त्यांचं सरकार अपयशी ठरल्याचं दिसत आहे. त्यामुळे कुठेतरी narendra modi यांच्या आश्वासनाला, narendra modi यांच्या नेतृत्वाच्या करिश्म्याला आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाविषयी एक जो जनतेमध्ये विश्वास होता त्या विश्वासाला कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये तडा गेल्याचा दिसत आहे आणि याचा फटका या निवडणुकीत भाजपला बसू शकतो हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा ओळखलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचं या निवडणुकीमध्ये कमीत कमी नुकसान व्हावं या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाचे नेते पावले उचलताना दिसत आहेत आणि यासाठी वारंवार सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, अकलूज असेल, त्याचबरोबर परभणी असेल, चंद्रपूर असेल, अशा महाराष्ट्रातील वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये narendra modi यांना प्रचारासाठी यावं लागत आहे. narendra modi यांना प्रचारासाठी वारंवार महाराष्ट्रामध्ये यावं लागतं, याचा अर्थच narendra modi यांच्याविषयी महाराष्ट्रामध्ये कमालीची नाराजगी आहे हे narendra modi यांना सुद्धा कळालेलं आहे. म्हणजेच एक प्रकारे निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणामध्ये अडचणींचा सामना करावा लागू शकतो. narendra modi यांचा करिश्मा, narendra modi यांच्याविषयी जनतेमध्ये असणारा विश्वास यावेळी मात्र कमी होताना दिसत आहे आणि हा विश्वास कमी होणं म्हणजेच या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला जबरदस्त फटका बसणं. ज्या पद्धतीनं गेल्या 10 वर्षामध्ये narendra modi यांनी सरकार चालवलं, गेल्या 2.5 वर्षामध्ये devendra fadnavis यांनी महाराष्ट्रामध्ये सरकार चालवलेलं आहे, त्यामुळे कुठंतरी केवळ पक्ष फोडाफोडीच्या राजकारणामुळं आणि केवळ आपली सत्ता टिकावी यासाठी ज्या पद्धतीची राजकीय डावपेच केंद्र सरकार किंवा राज्य सरकारकडून आखले जात आहेत त्यामुळं किंवा भारतीय जनता पक्षाकडून आखले जात आहेत त्यामुळं भारतीय जनता पक्षावरचा आणि भारतीय जनता पक्षाच्या शब्दावरचा जनतेचा विश्वास कमी होताना दिसत आहे आणि याचीच किंमत या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चुकवावी लागू शकते. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.